नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. आता या अपडेटनुसार लाडक्या बहिणींना हे काम करायचं आहे तरच त्यांना इथून पुढचे हप्ते मिळणार आहेत, अशी शासनाची नवीन नोटीस सुद्धा आलेली आहे. तर ही नेमकी नोटीस काय आहे आणि लाडक्या बहिणींना कोणतं काम करायचं आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, शासनाकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन सूचना आलेली आहे. ही सूचना स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट करून सांगितलेली आहे. तर ही सूचना काय आहे आपण बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधार करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत ekyc करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ekyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याची सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ekyc करत असताना ज्या ज्या महिलांनी चुकीचा ऑप्शन निवडून ekyc केलेली आहे अशांसाठी आता फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. हे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रत्यक्ष पडताळणी जी आहे ती अंगणवाडी का सेविका करणार आहेत आणि हे झाल्यानंतर त्यांची व्हेरिफिकेशन पूर्ण होईल, ekyc पूर्ण होईल व त्यांना पुन्हा लाडक्या बहीण योजनेचे लाभ मिळत राहतील, हप्ते मिळत राहतील. ही अपडेट व ही सूचना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे जिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.